नांदेड येथील नेरली या गावात काल रात्री दूषित पाणी पिल्यामुळे जवळपास 300 लोकांची प्रकृती बिघडली होती. त्यांना जुलाब व उलट्या याची लागण झाली होती. रात्री अचानकच हे सगळे लोकांची तब्येत बिघडल्यामुळे त्यांना तातडीने वजिराबाद नांदेड येथील शासकीय रुग्णालय तसेच विष्णुपुरी येथील रुग्णालय सोबतच खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले होते. या सगळ्या पेशंटची विचारपूस करण्याकरिता आज सकाळपासूनच नांदेड जिल्ह्यातील सगळ्या राजकीय नेते मंडळींनी विविध दवाखान्यात खाजगी, सरकारी दोन्हीकडे धाव घेतली. पेशंट्स यामध्ये नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर, माजी शिक्षण मंत्री DP Sawant sir, माजी महापौर अब्दुल सत्तार, रवींद्र चव्हाण, सेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आदी सर्व पक्षातील विविध नेते मंडळी आणि कार्यकर्ते यावेळी शासकीय दवाखान्यात उपस्थित होते.